बाळापूर येणाऱ्या लोहारा या गावातील विठ्ठल रुक्मिणी संस्थान येथे संत शिरोमणी नामदेव महाराजांची पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी. याबाबत रेड न्यूज बाळापूर तालुका प्रतिनिधी नरेंद्र काशीराम बाजोड यांनी पाठविलेल्या बातमीपत्रानुसार, बाळापूर तालुक्यातील लोहारा या खेडेगावात भाविक भक्ताकडून संत शिरोमणी नामदेव महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या निमित्त अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यामध्ये असलेल्या लोहारा येथील विठ्ठल रुक्मिणी संस्थान मंदिर या ठिकाणी भाविक भक्तांच्या भजनी मंडळाच्या वतीने टाळ मृदुंगासह संत नामदेव महाराजांच्या जीवनचरित्रावर आधारित विविध भजने व कीर्तन इत्यादी धार्मिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या सर्व धार्मिक कार्यक्रम सोहळ्याला केवळ लोहारा गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. सामूहिक आरती करून कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी भाविकांनी परिश्रम घेतले. रेड न्यूजसाठी नरेंद्र काशीराम बाजोड, लोहारा तालुका बाळापूर, जिल्हा अकोला.